अर्चना रामचंद्र इंगवले.
आणि गावाचं नाव?
टोप.
टोप.
टोप संभापूर.
संभापूर ते कुठं आलं?
पेठवडगावजवळ.
बर.
इस्लामपूर भागाकडे.
इस्लामपूर भाग. म्हणा.
पंढगरीच्या वाट कुणी सांडील तांदूळ, सांडील ग तांदूळ, कुणी सांडील ग, सांडील ग तांदूळ. माझ्या विठ्ठल देवाजींचा विना वाजितो ग, वाजितो ग मंजूळ, विना वाजितो ग. पंड बिगरीच्या वाट कोण म्हणित ग, म्हणित ग राम राम, कोण म्हणित ग, म्हणित ग राम राम. ज्ञानोबा ग तुकाराम, माझ महिन्याचं ग, महिन्याचं ग वार करी, माझ महिन्याचं ग. पंढगरीच्या वाट कोणी पाप्यानी ग, पाप्यानी ग रांगरली, कोणी पाप्यान ग, पाप्यानी ग नांगरिली. माझ्या विठ्ठल देवाजींची गाडी बुक्याची ग, बुक्याची ग आदरली, गाडी बुक्याची ग, गाडी बुक्याची ग. पंढरी जातो माझ जायाचं ग, जायाचं ग नव्हतं मन माझ्या जायाचं ग, जायाचं ग नव्हतं मन माझ्या विठ्ठल ज्ञानोबानी पत्र धाडली ग, धाडिली ग मला दोन पत्र धाडिली ग, धाडिली ग मला दोन पत्र धाडिली ग. पंढगिरीची वाट वाट कशाने ग, कशान गवली झाली वाट कशान ग, कशान गवली झाली. विठ्ठल ग देवाजींची राणी रुक्मिण ग, रुक्मिण ग पाणी नाली, राणी रुक्मिण ग, रुक्मिण ग पाणी नाली राणी रुक्मिण ग. भरली ग चंद्रभागा, भरली ग चंद्रभागा, चुळ भरिता गेली तान चुळ भरिता ग, चुळ भरिता गेली तान चुळ भरिता ग. भरिता ग गेली तान विठ्ठल ग रुक्मिण, रुक्मिणी ग पायी तान भरली ग तान भूक, भरली ग तान भूक. रुक्मिणी ग धुन धुती, रुक्मिणी ग धुन धुती, विठू दगडावरी बस, विठू दगडा ग दगडा गवरी बस, दोगडा गवरी बस. दोघांच्या ग विनंतीच चंद्रभागला ग, बागेला ग येत आस चंद्रभागेला ग, बागेला ग येत आस चंद्रभागेला ग. रामकृष्ण.